Ajit Pawar महायुतीमध्ये आलेले असले तरी Vijay Shivtare आणि Ajit Pawar या दोन नेत्यांमधला संघर्ष कमी होण्याचं नाव घेत नाहीये. काल एका कार्यक्रमात बोलताना शिवतारे यांनी Baramati च्या पवारांवरती तोफ डागली. सासवडमधल्या पालखी तळावर Ajit Pawar यांनी केलेला अपमान केवळ विजय शिवतारेंचा नसून तो पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा आहे, असं विजय शिवतारेंनी बोलताना म्हटलं. शिवतारे आणि Ajit Pawar यांच्या वादाचे पडसाद Baramati लोकसभा निवडणुकीवरती होऊ शकतात. याचं कारण म्हणजे शिवतारे यांचा मतदारसंघ पुरंदर आहे, जो Baramati लोकसभा मतदारसंघात येतो. महायुतीला जर सुप्रिया सुळेंचा पराभव करायचा असेल तर सहापैकी एका मतदारसंघातला नेता नाराज असणं फारसं परवडणार नाहीये, असं राजकीय जाणकार सांगतायत.
हा देशातला एक मतदारसंघ आहे Baramati, हा काय कोणाचा सातबारा नाहीये की सतत Baramati तच 50 वर्ष खासदार पाहिजे, पुरंदरचा पाहिजे, भोरचा पाहिजे. का म्हणून आम्ही यांना मतदान करायचं 5-5 वेळा, 10-10 वेळा? काय मिळालंय आम्हाला?
आपले प्रतिनिधी जयदीप भगत सध्या आपल्या सोबत आहेत. जयदीप, Vijay Shivtare आणि Ajit Pawar यांच्यातला वाद नेमका काय आणि काल या वादाचा कसा उल्लेख झाला शिवतारेंकडनं?
ज्ञानदा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2019 साली ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस अजित पवारांनी शिवतारे यांना असं जाहीर सभेत सांगितलं होतं, बघतोच मी कसा आमदार होतो, आणि अजित पवारांनी विजय शिवतारे यांना सांगून पाडलं होतं. हा त्यात त्यांचं वितुष्ट. खरं तर विजय शिवतारेंकडून असा दावा केला जातो, मावळमध्ये ज्यावेळेस पार्थ पवार उभा राहिले होते त्यावेळेस मी त्यांच्या विरोधात प्रचार केला आणि श्रीरंग बारणे निवडून आले. त्यानंतर जे आहे ते अजित पवारांनी असं वक्तव्य करून शिवतारेंना पाडलं, परंतु हा महायुतीत जो वाद आहे तो आपण पाहिला होता. परंतु ज्यावेळेस Ajit Pawar महायुतीमध्ये आले त्या दिवशी 2 जुलै रोजी पहिले Baramati लोकसभा मतदारसंघातील ते जे नेते होते जे अजित पवारांना जाऊन भेटले ते Vijay Shivtare होते. त्यानंतर जे आहेत त्याआधीच Ajit Pawar विजय शिवतारेंचे Baramati लोकसभा मतदारसंघातले दौरे वाढले होते. परंतु जसे Ajit Pawar महायुतीमध्ये आले त्यावेळेसपासून मात्र Vijay Shivtare यांनी या भागात दौरे केले नाहीत, Baramati लोकसभा मतदारसंघात दौरे केले नाहीत. Baramati लोकसभा मतदारसंघातला एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणून पुरंदर हवेलीकडे बघितलं जातं, ज्याचं प्रतिनिधित्व Vijay Shivtare यांनी 10 वर्ष केलेलं आहे. परंतु 2019 साली त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी खरं तर लोकसभेच्या दृष्टीने तयारी सुरू केली होती, परंतु Ajit Pawar महायुतीसोबत आले आणि त्यानंतर Vijay Shivtare यांनी जे आहे ते आपलं क्षेत्र जे आहे ते मर्यादित ठेवलं होतं. परंतु पुन्हा एकदा आता Vijay Shivtare असं म्हणू लागलेले आहेत की आता आगामी लोकसभा निवडणूक लढवणार का, असा जो आहे तो प्रश्न निर्माण झालाय. खरं तर एकीकडे सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार लढणार असल्याची चर्चा जोर धरत असतानाच महायुतीतला वाद काही थांबायचं नाव घेत नाही. खरं तर हा दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. काही दिवसापूर्वी Vijay Shivtare यांनी वक्तव्य केलं होतं की आधी विधानसभेचं ठरवा मग लोकसभेचा आता प्रचार करू. तसेच हर्षवर्धन पाटील यांनी देखील त्यांच्या कन्या असतील, भाजयुमच्या पुणे जिल्ह्याच्या अध्यक्ष अंकिता पाटील यांनी देखील अशाच प्रकारचं वक्तव्य केलं होतं, आमच्या पाठीत 3 वेळा खंजीर खुपसला गेलाय, आधी विधानसभेचं ठरवा मग लोकसभेचं ठरवू. असं जरी असताना आता महायुतीतला वाद समोर येताना दिसत आहे. दुसरीकडे हे महायुतीसाठी डोकेदुखी ठरणार आहे. खरं तर सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा संघर्ष म्हणजे आगामी जी संभाव्य निवडणूक अशी होऊ पाहते, परंतु आता Vijay Shivtare नेमकं काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जर Vijay Shivtare यांनी अपक्ष जर फॉर्म भरला तर मात्र सुनेत्रा पवारांचं जर सुनेत्रा पवार उमेदवार असतील किंवा महायुतीला हे पुढे जाऊन अवघड होणार आहे.
हो हो हम्म हम्म
खरं तर एकंदरीतच Baramati लोकसभा मतदारसंघातलं चित्र बघायचं झालं तर एकीकडे इंदापूरचे हर्षवर्धन पाटील असतील, दुसरीकडे Vijay Shivtare असतील, यांनी कायमच अजित पवारांशी संघर्ष केलाय. खरं तर Vijay Shivtare यांचा संघर्ष अजित पवारांशी सुरूच होता, तरी देखील आता त्यांनी जे वक्तव्य केलंय ते पवारांना पाडा, म्हणजे सुप्रिया सुळे असतील किंवा सुनेत्रा पवार असतील त्यांना पाडा असं जे आहे ते Vijay Shivtare म्हणतात.
बरोबर बरोबर हो हो
यावरती महायुती कसा तोडगा काढणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हां, धन्यवाद जयदीप या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.